नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मला माहिती आहे तुम्ही ना आज दिवसभर व्हिडिओची वाट पाहिली असेल, पण प्रवासामध्ये वगैरे जमलंच नाही व्हिडिओ एडिटिंगसाठी. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, दिवेआगार बीचवरचा होता आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो श्रीवर्धन येथील आहे. तर इथं आलो आहे आपण श्रीवर्धनला आणि तिथं आता आज जातोय बीचवर. आता दुपारी थोडा आराम केला आम्ही आणि आता पुन्हा चाललो इकडं दुसऱ्या बीचवर.
सांगू का? आपल्याला गाडी बंद करून द्यायची.
हे पहा इकडं पूर्ण घरांमध्ये वगैरे अशा सुपारी, केळी, नारळ अशा सगळ्या बागा आहेत पहा.
असं बाजूला काढून.
आंबा सगळे, फणस.
पायनॅपल.
कुठं आलोय आपण आता?
आता का आपण अलिबागला.
नाही रे.
हे ते कैऱ्या बघ.
ओ, दिसणार नाही का व्हिडिओमध्ये एवढ्या? हां, दिसत आहेत. तुम्ही प्रत्येकाच्या अंगणामध्ये असे. तर आम्ही श्रीवर्धन या ठिकाणी आलो दुपारी आणि दुपारी आल्यानंतर आम्ही चेक इन केलं, जरा आराम केला थोडासा आणि आता वाजलेत संध्याकाळचे 6 आणि आता आम्ही चाललो इथल्या श्रीवर्धनच्या बीचवर. तर संध्याकाळचं वातावरण आहे आणि एकदम मस्त. सगळीकडे नारळाचे, केळी, सुपारी, फळं असे सगळ्या बागा आहेत, म्हणजे बंगलो आहेत आणि सगळ्यांचे ते बंगलोंमध्ये पहा तुम्ही असे, म्हणजे खूप छान असं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सगळ्यांनी इतके सगळे झाडं लावलेले असतात आणि रोज त्यांची सगळ्या झाडांची मेहनत घेणं वगैरे, म्हणजे खूप छान वाटतंय. पण तू का बरं डोळ्याला हात लावते? अरे, सुजला ना? मग तू कशाला असं टक्कर घेतली त्याच्यासोबत?
मी मुद्दामून केलं का? तो वरती उचलायला तो वरती व्हायला लागला, मी खाली.
केशवची आणि कृष्णाची टक्कर झाली, पतीचा डोळा सुजला.
निळावून गेला पूर्ण.
तसं आम्ही गाडीने जाऊ शकलो असतो, पण आम्हाला पायी आनंद घ्यायचा होता इथल्या वाटेवर जाऊन. पहा तुम्ही, किती छान असं वातावरण आहे, मस्त. दिवे आगारपासून इकडं श्रीवर्धनला येण्यासाठी साधारण 1 तास लागतो आणि तेवढं आम्ही सकाळी तिथल्या दिवे आगारच्या बीचवर वगैरे खेळून झालं, जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर इकडं आलो. इथं थोडासा आराम केला आणि आता पुन्हा चाललो आहे संध्याकाळी इथल्या श्रीवर्धनच्या बीचवर. निवांत वेळ आणि असा एक कप चहाचा खरंच खूप छान वाटतो आणि तेही आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत.
आता थोडासा चहा घेतो आम्ही मस्त आणि त्याच्यानंतर मग जातोय बीचवर.
तुम्ही चहा घ्या, आम्ही कॉफी घेऊ.
काय केशव?
तुम्ही चहा घ्या, आम्ही कॉफी घेतो.
हा, तुम्ही कॉफी घ्या. लहान मुलांनी चहा घ्यायचा नसतो म्हणून.
मग कॉफी घ्यायची असते.
आता आम्ही आलोय श्रीवर्धन इथल्या बीचवर आणि इतकं सुंदर बीच आहे ना हे, तर तुम्हाला आणि खालची जी पायांना आपण म्हणजे हे वाळू आहे ना, हे ओ वाव.
आणि रेती एवढी मऊ आहे ना.
आणि बीच पण तुम्हाला सगळं समोरून दाखवते आणि सूर्यास्त होतोय आणि ते बघताना सूर्याची किरण दिसताय, साईडला डोंगर आहे, इतकं सुंदर वाटतंय ना, तुम्हाला दाखवते बा. सुंदर असा किनारा आहे. इकडं हे बाजूला छान सुरुचीची झाडं आहेत वरती. काल आपण दिवेआगार इथं बऱ्याचशा राईड केल्या आणि घोडागाडी राहिली होती, तर मुलांची हौस, तर आता म्हणले घोडागाडीवर आपण एक राईड करू आणि पूर्ण समुद्रकिनारा बघू म्हटलं. तर चला मग तुम्ही पण बघा आमच्यासोबत राईड करा आणि तुम्ही पण समुद्रकिनाऱ्याचा आनंद घ्या. लहानपणी फक्त असे चित्रांमध्ये, पुस्तकांमध्येच आपण असे फोटो पाहिलेले असतात. बाजूला डोंगर असतो, तिकडे नारळाचं झाड असतं, त्याच्या मागून सूर्य उगवत असतो किंवा मावळत असतो आणि तोच प्रकाश सूर्याचा पूर्ण पाण्यावर लालसर असा झालेला असतो आणि ते दृश्य आपण प्रत्यक्षात पाहणं म्हणजे एक स्वर्गानुभूतीच असते आणि तसे दृश्य आपण आपल्या आयुष्यामध्ये पाहिले पाहिजे, एन्जॉय केले पाहिजे. हे पहा तुम्ही, पाण्यावरून पक्षी असे उडत जाताना आपण बऱ्याचशा वेळेला असे फक्त चित्रांमध्येच पाहिलेलं असतं. आणि माझा आहे ना थोडासा आवाज खराब झालेला आहे, <laughs> तेवढं तुम्ही समजून घ्याल, थोडा बसका झालेला आहे आवाज. मुलांसोबत आम्ही पण खूप मस्त मज्जा केली. फक्त आधी थोडंसं शूट घेऊन घेतलं, कारण मोबाईल बाजूला ठेवायचा होता. एकदाचा मोबाईल ठेवला की मग आपण मज्जा करायला मोकळं म्हटलं, कारण ओला वगैरे झाला त्याच्यासाठी. आणि व्हिडिओच्या शेवटी ना तुम्हाला मी सांगणार आहे की आम्ही कुठं थांबलो होतो वगैरे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
खूप मज्जा करतायत मुलं पा, दोघं जण खूप मस्ती करतायत. आणि आम्ही गंमत बघतोय त्यांची. खूप छान वाटतंय. संध्याकाळची वेळ आहे आणि एकदम मस्त असा समुद्र किनारा, सुंदर आणि स्वच्छ. आणि या अशा लाटा येत आहेत आणि असे एन्जॉय करतायत ते. केशव मागे ये, मागे ये. आमचं दोघांचं तर असं झालं होतं, ते मुलांना बघूनच आम्हाला असं वाटत होतं की आम्हीच भिजतोय की काय असं. तर म्हटलं चला त्यांच्या पण लहानपणाच्या आठवण आपण थोड्याशा मस्तपैकी साठवून ठेवू म्हटलं गड्या. आणि त्याच्यामुळे मग आधी शूट घेत होती मी. तर आता आम्ही निघालोय फायनली समुद्र किनाऱ्यावरून. केशवला ओढून तोडून आणलेलं आहे आता. <laughs> केशव नाहीच म्हणत होता का रे केशव? पोलीस आहे ना शिट्टी वाजवत होते नुसते, पण मग केशव काही बाहेर निघायचं नाही म्हणत होते, बाहेर निघा बा बाहेर निघा. तर आता निघालो आणि आता चाललोय तिकडं, बघतो आता काय करायचं ते. चला काय मग मजा आली का?
मजा आली. आणखीन फिरू आपण, पहिले <clears throat> पोरांना ओलं करून आणू पाणी.
हा, ते थोडंसं मातीचं वगैरे भरलेलं आहेत ना, त्यांना थोडंसं मस्त अंगावर पाणी टाकून आणतो. इकडे बाजूला सोय असते आणि त्याच्यानंतर मग बीचवर फिरू आपण फक्त पायी पायी. ठीक आहे, चला. बरीचशी सुधारणा आता ह्या बीचेसवर झालेली आहे. श्रीवर्धनच्या पण खूप छान. हे पहा आता तुम्ही, हे सगळे जे आउट ऑफ वेस्ट असतं ना त्याच्यापासून सेल्फी पॉईंट बनवला आहे, क्रॅब बनवलेला आहे. आणि अजून असं एकदम स्वच्छ, तिथं नेहमी झाडणारे वगैरे असे कचरा बाजूला करणारे किंवा काय असे स्वच्छता ठेवणारे, सगळं म्हणजे इतकं व्यवस्थित नीटनेटकं सगळं चाललेलं आहे.
आणि आता केशव काय खातोय?
Spring roll.
Spring roll आवडतो तुला?
हो एकदम.
आणि तुला बेटा?
खूपच.
<laughs> मस्त समुद्र किनाऱ्याजवळ बसून छान लाटांचा आस्वाद घेत काय स्प्रिंग रोल खातोय ना. कशी हाऊस असते ना मुलांची सगळ्या गोष्टींची. आम्ही इथं बसलोय मस्त निवांत, खूप वेळ झाला आता, खूप अंधार झालेला आहे आणि खूप छान मस्त रिलॅक्स करतोय. <laughs>
जेवणासाठी वेळ होता आणि तोपर्यंत मग यांनी एक भेळ घेतली. म्हणे चला आपण थोडंसं इथं समुद्रकिनाऱ्यावर बसून भेळ खाऊ आणि त्याच्यानंतर मग जाऊ जेवण करण्यासाठी म्हणे. चला आता इकडे आलो आम्ही रात्रीच्या जेवणासाठी. थोडा वेळ रूमवर आलो, आराम केला आणि आता वाजलेत रात्रीचे 8:30. तर या इकडे तुम्ही पण.
तर या हॉटेलमध्ये आम्ही आलो आणि इथं जेवण छान होतं. आणि इकडं ही उखळ पहा तुम्ही किती मोठी आहे आणि एकदम म्हणजे मजबूत अशी, तिच्यात काय काढत असतील काय माहिती. आणि तिथं छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती पण होती, ती पण म्हटलं चला तुम्हाला दाखवते.
हाय केशव, काय करतोय तू? मंचुरियन आणि सोलकडी. ओ हो, गुलाबी कडी.
गुलाबी कडी.
इकडे ही कृष्णा.
हाय.
हाय बेटा.
पिंकी कडी पिंकी ना, तिथे फक्त रंग पिंक आहे.
हा.
जेवण झाले आणि त्याच्यानंतर आम्ही एक नवीन अशी रेसिपी ट्राय केली, तर पहा कोणती ते.
कोकणातले स्पेशल पदार्थ जर खाल्ले नाही किंवा पेले नाही तर कोकणातून काय फायदा झाला?
फायदा. हा, तर काय आणलंय तुम्ही आता हे?
तर आपण आता आपण हे ट्राय करतोय.
कोकोनट लस्सी.
नाही ना.
Coconut milkshake.
हां, कोकोनट मिल्कशेक. हां, Coconut milkshake.
हा, कोकोनट मिल्कशेक.
हा,
हा.
बघू आता कशी चव येते, है ना.
त्याच्यामध्ये आईस्क्रीम पण आहे आणि
आईस्क्रीम पण असते आणि कोकोनटच्या दुधापासून बनवलेलं असतं.
एकदम फ्रेश.
प्युअर शुद्ध. आणि ते आमच्या समोर बनवलं त्यांनी, बाय the way.
आणि एवढं भारी होतं ना हे कोकोनट मिल्कशेक, तर ते आपलं कवळं नारळाचं म्हणजे असतं ना नारळ, त्याच्या दुधापासून ते बनवलेलं होतं आणि मी नक्की ट्राय करेल घरी गेल्यावर. तर चला आता तुमच्यासोबत शेअर करते की आम्ही कुठं थांबलो होतो. आणि हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, आम्हाला फक्त तुमच्यासोबत म्हणजे माहिती शेअर करायची होती आणि रिजनेबल रेटमध्ये ही रूम मिळाली होती. मग तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही इथं बुक करू शकता म्हणून शेअर करते.
तर आपण इकडं श्रीवर्धनमध्ये ज्या होमस्टेला थांबलो होतो ना, तर तिथली मी जागा तुम्हाला दाखवते आणि तिथल्या रूम्स तुम्हाला दाखवते मी. तर चला, तुम्ही बघताय आल्याबरोबर इतकं छान हे आहे. इकडं मस्त झाडं लावलेले आहेत, इकडं पण आहे सगळं छान. आणि अंगण तुम्ही बघताय की मस्त शेणाने सारवलेलं आहे, शेणाने छान सारवलेलं अंगण आहे.
तर हे आहे घर आणि खाली ना इथल्या रूम्सचे ओनर राहतात आणि वरती त्यांनी रूम्सची सोय केलेली आहे. आणि त्यांचं म्हणजे इकडं आल्यानंतरच आम्हाला असं वाटलं की आता इथंच आपण रूम बघू म्हटलं. तोपर्यंत आम्ही तर किमती वगैरे रूम्सच्या विचारलेलं पण नव्हतं, पण त्यांचं म्हणजे बाहेरचं जे आवार आपण म्हणतो ना, अंगणावरून त्या म्हणजे घराची पारख होते किंवा काय, तर बाहेरचंच आम्हाला इतकं छान आवडलं, तर म्हटलं चला आपण इथं रूम बघू आणि करू म्हटलं इथं बुक असं म्हणून.
इकडून वरती मग आपल्या रूम्स आहेत. चल बेटा. आणि इकडं एंट्री केल्यानंतर इथं मस्त छान असं कॉमन हॉल आहे.
कॉमन हॉल आहे,
ज्या सगळ्या रूम्स त्यांनी दिलेल्या आहेत ना त्यांच्यासाठी हा हॉल आहे. आणि इथं आपण डायनिंग म्हणजे जेवण वगैरे, चहा पाणी घेण्यासाठी किंवा असं रिलॅक्स बसण्यासाठी, कारण इकडून पण आहे ना हा इकडून म्हणजे पडदा आहे आणि सगळी ग्रीनरी वगैरे दिसते, बाल्कनी इकडं.
बाल्कनी इथं.
आणि इकडच्या साईडला पण ही छान बाल्कनी आहे. इकडून सगळे आपले झाडं, हिरवळ वगैरे सगळी दिसत असते. त्याच्यानंतर आता इकडे तुम्हाला रूम्स दाखवते.
या इथलं लाईट कुठे
लाईट नसेल, जाऊ दे.
बाहेर.
हां हां, लागला.
त्याच्यानंतर इकडं ही एक रूम आहे आणि ओपन आहे का?
नाही.
हां, इकडं पण रूम आहे आणि इकडे ना छान असं मस्त ड्रेसिंग दिलेलं आहे त्यांनी, कॉमन दोघी रूमसाठी ड्रेसिंग टेबल. आणि ही रूममध्ये आपण थांबलेलो होतो, तिकडं आपली कृष्णा तयार होते.
हे रूम आहे.
हां, ही रूम आहे, छान आहे, स्पेशियस टॉयलेट बाथरूम आहे, छान स्पेशियस आहे मोठी. आणि इकडून पण मस्त छान अशी ग्रीनरी दिसते. इथून थोड्याच अंतरावर बीच आहे. म्हणजे आम्ही 2-3 वेळा बीचवर गेलो ना श्रीवर्धनच्या, तर पायीच गेलो आपण, पायी पायी पण 10 मिनिटात पोचून जातो बीचवर जाण्यासाठी. ठीक आहे. आणि इकडे पण छान आरसा वगैरे ड्रेसिंग टेबल असं दिलेलं आहे.
AC room आहे म्हणा.
आणि त्याच्यानंतर ही पण इकडे रूम आहे. AC non AC अशा सगळ्या AC room non AC room असं दोघी प्रकारच्या रूम आहेत. आपल्याला जी वाटली ती आपण घेऊ शकतो. AC रूमचे थोडेसे 500 रुपये जास्त रेट आहे, 1500 ते 2000 असं रूमचं रेंट आहे. आणि खूप म्हणजे एकदम मस्त रिजनेबल रेटमध्ये आम्हाला ही रूम मिळाली होती. आणि इकडे पण तुम्ही बघताय की छान मस्तपैकी ग्रीनरी वगैरे सगळं आहे. आणि ह्या साईडला पण इकडे पण छान ग्रीनरी अशी आहे. म्हणजे असं आल्यानंतर आपल्याला छान फ्रेश वाटतं.
8 8 8 17.
हां, इकडं
गिझर वगैरे पण आहे.
अटॅच टॉयलेट बाथरूम, गिझर वगैरे असं सगळं आहे. आणि अशा त्यांच्या 2-3 रूम्स आहेत.
तीन रूम.
तर 3 रूम आहेत. व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देऊन देईल. जेव्हा केव्हा तुम्हाला इकडं श्रीवर्धनला यायचं असेल तर तुम्ही नंबरवरून आधी त्यांना रूम बुक करून घेऊ शकतात. तर त्याच्यासाठी म्हटलं एवढी माहिती तुमच्यापर्यंत, म्हणजे कसं आपल्याला यायचं असलं की आपण डायरेक्ट येऊ शकतो यासाठी. तर चला आता आपल्याला निघायचं आहे पुढच्या स्पॉटवर. जेव्हा आम्ही श्रीवर्धनला आलो तिथं आम्ही रूम शोधण्यासाठी आमचा जवळजवळ अर्धा तास गेला आणि तेव्हा ही मनासारखी रूम आम्हाला मिळाली. तर तुम्हाला व्ह्यू मी दाखवून देते रूमच्या बाहेरून वगैरे. आणि इथून तुम्हाला मी आधीच सांगितलं की समुद्र फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि हा जो मेन रोड दिसतोय ना, तर दिवे आगरवरून जेव्हा आपण निघतो तर हा तोच मेन रोड आहे आणि मेन रोडवरच ही रूम आहे. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ. व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला व्हिडिओमधलं काय आवडतं वगैरे असं म्हणून. आणि अजून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण नक्की कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.